नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण गेट सेट हे जे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे याच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, आपण आता या कपाशीच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि इथं तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी. आत्ताच ता एक पाच मिनिटापूर्वी इथं पाणी पडलेलं आहे आणि आपण हे स्टिकर स्टिकरचे जे फायदे आपण तुम्हाला पहा. खालचं दाखवतो मी आता. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हे जे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे तर हे कपाशीच्या समोरच्या भागावर जर पडलं तर पूर्ण पाठीमागून सुद्धा औषध चिटकवण्याचं, पसरवण्याचं आणि ज्या ठिकाणी हे औषध पोहोचत नाही महागाडी औषधी तिथपर्यंत नेण्याचं काम हे जे सिलिकॉन बेस्ड स्टिकर करतं. तुम्ही प्रत्यक्ष पहा. आणि पाणी असो किंवा नसो, हे जे सिलिकॉन बेस्ड स्टिकर तुम्ही वापरावं. धन्यवाद.